गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राजस्थानमधील सीकर येथे होणाऱ्या सीबीएसईच्या एकोणसत्तरव्या राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेसाठी संगमनेरमधील आरव शंकर मेहेर याची निवड केली गेली आहे. विशेष बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून निवड झालेला आरव हा एकमेव खेळाडू आहे. Central Board of Secondary Education म्हणजेच सीबीएसई आणि एस जी एफ आय यांच्या संयुक्त विद्यमानं चौदा वर्षांखालील वयोगटासाठी ही राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धा आयोजित केली गेली आहे. या स्पर्धेत गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, पॉंडिचेरी आणि बेंगळुरू येथील साऊथ झोन दोनमधील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. तर या स्पर्धेतून संगमनेर येथील श्री श्री रविशंकर विद्यामंदिर स्कूलचा विद्यार्थी आरव मेहेर याची भारतीय नॅशनल संघात निवड झाली आहे. आरवच्या यशामागे हेड कोच योगेश खरात तसेच आदिप वाघ, प्रथमेश आणि अभिषेक कदम यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालंय.
आरव शंकर मेहर आहे. मी श्री श्री रविशंकर क्रिकेट अकॅडमीमध्ये शिकतो. इथं इथं कोचेस खूप चांगले आहे आणि इथं आमच्या अकॅडमीमध्ये खूप बारीक लक्ष देतात आणि इथं फिटनेस पण होतो. इथं कोचेस बिचेस खूप चांगले. आम्ही महाराष्ट्रात सर्व स्पर्धेत भाग घेतो आणि आम्ही त्याच्यामध्ये आम्ही दोन चार दिवस झाले, आम्ही त्याच्यामध्ये दोन फायनल मारलेले आहे.
ही अकॅडमी खूप चांगली आहे. बारा तास चालू असते. खूप फॅसिलिटीज पण आहे आणि बाकी सगळे कोचेस प्रमोट करता आणि सपोर्ट करता वरच्या लेवलसाठी. इथं खूप प्रोफेशनल कोचिंग चालू असते आणि व आम्ही इथं अ, ग्रामीण भागातून बाहेर मॅचेस पण खेळायला जातो, पुणे इथे वगैरे. सगळ्या मुलींच्या मॅचेस आम्ही खेळतो आणि मी पूर्ण महाराष्ट्रभर अ, योगेश सर, वाघ काका, अभिषेक सर, प्रथमेश सर हे खूप अ, बारीक बारीक लक्ष देतात आमच्या चुकांवर. इथं डिसिप्लिन, कॉन्फिडन्स खूप चांगलं शिकवता.
पाच सहा मुली नॅशनल.
पाच सहा आमच्या अकॅडमीमधून पाच सहा मुली नॅशनल पण झाले आणि दोन स्टेट, तीन स्टेट प्लेअर पण आहे अ, महाराष्ट्र क्रिकेट. आणि आम्ही अशीच मेहनत करत राहील आणि नक्कीच अ, काही जण अ, वरच्या इंडिया इंडिया टीमसाठी सिलेक्ट होतील.
मी या स्कूलमध्ये आहे आणि या अकॅडमीमध्ये आहे. ही अकॅडमी सगळ्या महाराष्ट्रात एक नंबरची अकॅडमी आहे. सगळ्यात क्वालिटी या अकॅडमी शिकवता. ये इथे सहा कोचेस आहे. अभिषेक सर, प्रथमेश सर, योगेश सर व मा माझे वडील पण इथे शिकवता आणि इथं खूप फॅसिलिटी आहे फॅसिलिटीज आहे.
दहा नॅशनल झालेले आहे आणि असेच आम्ही मेहनत करत राहून असेच आम्ही हे दहाच्या नॅशनल अजून नॅशनल करीत राहून अजून इंडिया खेळ खेळायचा प्रयत्न करतो.
माझे नाव कौस्तुभ बाळासाहेब पानसरे. मी इथं गेल्या दोन वर्षापासून प्रॅक्टिस करतो. इथं आम्हाला सर्व बारीक गोष्टींवर लक्ष दिले जाते आणि सर्व फॅसिलिटीज आहे. फिटनेस, परत वर्कआउट, डेली रुटीन सर्व इथं फॉलो करून घेतात आमच्याकडनं. आणि मी गेल्या दोन वर्षापासून इथं प्रॅक्टिस केल्यापासून माझं इम्प्रूव्हमेंट जादा झालेली आहे आधीपेक्षा. आणि इथं आमचे कोचेस योगेश सर, वाघकाका, प्रथमेश sir, Abhishek sir, Gaurav sir, Pramod sir हे सर्व आमच्यावर बारीक लक्ष ठेवून सर्व पुढची प्रॅक्टिस, पुढं काय लागतं प्लेयरसाठी त्याच्यावर स्टडी करून आमच्यावर पूर्ण अभ्यास करून घेतात क्रिकेटसाठी. Thank you.
या ग्रामीण मुलांमध्ये काही टॅलेंट आहे आणि ते टॅलेंट घेऊन ग्रामीण मुलगा वरच्या लेवलपर्यंत कसा क्रिकेट खेळला जाईल आणि तो इंडिया लेवलचं क्रिकेट खेळून इंडिया संघामध्ये खेळला जाईल, हे मुख्य उद्दिष्ट हेतू करून मुलांना या ठिकाणी खेळवलं जातं. प्रत्येक मुलाकडे इथं बारकाईनं सूक्ष्मपणे अभ्यास केला जातो. आणि आमच्या नगर जिल्ह्यात बॉलिंग मशीन एकमेव आमची अकॅडमी का तिथं बॉलिंग मशीन आहे. त्या बॉलिंग मशीनवर मुलांना ज्या ज्या वयोगटातली मुलं आहे त्या मुलांना त्या त्या पद्धतीचं स्पीड देऊन काय आवश्यक आहे वरच्या लेवलला खेळण्यासाठी हे प्रशिक्षण इथं घेतलं जातं. या अकॅडमीचे आमच्या श्री श्री रविशंकर विद्या मंदिरचे सर्वे सर्वा Swati ma'am sir, Sameer sir आणि प्राचार्य सपरा मॅडम, उपप्राचार्य चव्हाण मॅडम व शिक्षक, पालक आणि कर्मचारी या सर्वांचं याच्यामध्ये योगदान आहे. अकॅडमी ह्या अकॅडमी मुख्यतः चार कोच काम करतात वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये. आता योगेश सर हेड कोच आहे, प्रदीप वाघ सर हे त्यांच्याबरोबर असतात, प्रथमेश सर आहे, अभिषेक सर आहे. या कोचेस प्रत्येक विद्यार्थ्यांना काय बाकी आहे काय नाही हे शिकवतात. आणि याचा परिणाम असा झाला का गेल्या मागील दोन अडीच वर्षापूर्वी या अकॅडमीचे मुलं विविध स्तरावर, नॅशनल लेवलवर, राज्य लेवलवर, महाराष्ट्र क्रिकेटमध्ये खेळताना तुम्हाला दिसतंय. आजही आता मागच्या वर्षी आपले दोन तीन विद्यार्थी नॅशनल झाले, यावर्षी दहा विद्यार्थी हे नॅशनल झाले विविध वयोगटात, सतरा वयोगटात, चौदा वयोगटात, एकोणीस वयोगटात. आणि महाराष्ट्र क्रिकेटमध्ये आमची आदिती राऊत आहे, ती महाराष्ट्र क्रिकेट खेळलेली आहे, सायसी चौरे खेळलेले आहे, अं, ती शिंदे खेळलेली आहे, प्रथमेश जवर खेळलेला आहे. आणि आता आमचा अं, राजवर्धन सातपुते हा टॉप टॉप रँकिंग मध्ये महाराष्ट्रामध्ये आहे चौदा वयोगटामध्ये, तोही तुम्हाला महाराष्ट्राच्या क्रिकेटमधून खेळताना दिसेल.
मी श्री श्री रविशंकर विद्या मंदिर स्कूल आणि श्री श्री रविशंकर क्रिकेट अकॅडमी या दोन्ही गोष्टी अ, इथे म्हणजे अकॅडमी जी चालू आहे तर श्री श्री रविशंकर विद्या मंदिर स्कूल या शाळेच्या ग्राउंडवर ही स्पर्धा चालू आहे. तर या माझ्या अकॅडमीला माझे शाळेचे संस्थापक स्वाती शाह मॅडम, समीर सर, त्याच्यानंतर आमचे पूर्ण प्राचार्य सप्रा मॅडम, अ, ज- उपप्राचार्य ज्योती चव्हाण मॅडम यांचे आम्हाला म, मोलाचे मार्गदर्शन असते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझे चार कोचेस पूर्ण वेळ इथे सराव मुलांचा घेत असतात. त्यामुळे आम्ही एक परिपक्व आणि एक ग्रामीण भागातील खेळाडूंना कशा पद्धतीने मला एक चांगलं आणि उच्च दर्जाचं क्रिकेट देता येईल हा माझा पहिला प्रयत्न आहे. त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करतो. महाराष्ट्रात होणाऱ्या सर्व टुर्नामेंट हे मुलं खेळतात, त्याचा परिणाम आहे की ते अनुभवाने चांगल्या चांगल्या लेवलला खेळत आहे, त्यांना प्रेशर येत नाहीये. मुलांसाठी जेवढं काही चांगलं करण्यासाठी माझी पूर्ण शाळा, माझी अकॅडमी, माझा पालक वर्ग हे सर्व मदत करत असतात आणि त्याचाच हा रिझल्ट आहे की यावर्षी दहा मुलं नॅशनल खेळले, पाच मुलं राज्य पातळीवर खेळत आहे. येणाऱ्या चार वर्षात जर हा रिझल्ट येतो, येणाऱ्या दहा वर्षात निश्चितच एक चांगला मोठा रिझल्ट बी आपल्याला पाहायला भेटेल. ग्रामीण चे जे काही मुलं आहेत त्यांच्यापर्यंत अजूनही क्रिकेट पोहोचलेलं नाहीये की क्रिकेट कशा पद्धतीने खेळलं जातं. तर खरंच काही जर मुलं असतील तर त्यांनी माझ्या मला संपर्क करावा श्री श्री रविशंकर विद्या मंदिर स्कूलमध्ये. आपण नक्कीच त्यांच्यावर चांगल्या पद्धतीने काम करू आणि त्यांना पूर्ण फॅसिलिटी देण्याचा आपणही प्रयत्न करू.
आरवच्या यशाबद्दल तानाजी प्रतिष्ठानचे अध्यक्ष मंगेश सालपे, सचिव प्रवीण करपे, अक्षय करपे तसेच श्री श्री रविशंकर शाळेच्या संस्थापक स्वाती शहा, समीर शहा आणि शाळेच्या प्राचार्य आरती सप्रा यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.